नमस्कार मित्रांनो, मी संदीप रणसुभे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे एकतीस तारीख, महिना अखेर आणि आता वाजलेले दीड. दीड वाजता मला पहिला फोन आलेला आहे भाड्याचा आणि मला घेऊन जायचं आहे. माझ्या पाठीमागे जे तुम्ही बल्ल्या बघत आहे ना, त्या बल्ल्या घेऊन जाणं आहे मला आणि माझ्या इलेक्ट्रिक रिक्षामध्ये. तर मित्रांनो, आजचा दिवसाचा पहिलं भाडं मी आज मारणार आहे. ते कशा प्रकारे मारणार मित्रांनो, या पालकाच्या बल्ल्या आहेत आणि माझा हा मित्र गाडी भरत आहे. बल्ल्या जवळपास पन्नास ते साठ आहेत आणि हा एकट्यानं हा पालक खो खोलला आहे. मित्रांनो, इथं पहा तुम्ही, याच्या काचा फिट केलेल्या आहेत. या काचाकरता हा पालक बांधण्यात आला होता. कंपोजिट आहे. हे सर्व काम या पालकावर करण्यात आलेलं आहे आणि हा गाडी भरत आहे आणि आता मी याला मदत करत आहे. मी थोडेफार बल्ल्या गाडीत टाकू लागतो. तर मित्रांनो, बोलता बोलता आम्ही ही गाडी भरून टाकलेली आहे. जवळपास वीस मिनटं लागले आम्हाला आणि ह्या गाडीवर या बल्ल्या ज्या आहेत बांधून टाकलेल्या आहे. आणि आता मी चालू आहे दुसऱ्या साईडवर, ज्या ठिकाणी या बल्ल्या उतरायच्या आहेत. तर चला मित्रांनो. मित्रांनो, आता मी गाडी घेऊन निघालेलो आहे. जास्त लांब जाणं नाही मला, फक्त तीन ते चार किलोमीटर अंतरच आहेत. कोण संभाजीनगरमध्ये जास्त अंतर नाही, तर जवळपासच टाकतो मी मटेरियल. सिटीमध्येच फार जास्त चालतो. आज नाही झाला पण रोज होतो बरा काही धंदा. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं की मी पी you see pipe घेऊन चाललो होतो आणि पी you see pipe ही वीस फुटाचे असतात आणि त्याला खूप व्यवस्थितपणे बांधावं लागतं. पण या बल्ल्यांचं तसं नाही मित्रांनो, बल्ल्या कशाही बांधल्या तरी चालतात, या काही सटकत नाही, त्या चोपड्या राहत नाही आहेत. त्यामुळे काही जास्त आवडलं नाही, मी नुसतं गुंडाळून घेतला आणि निघालेलो आहे. आणि आता मी सध्याला पोहोचलेलो आहे हडको कॉर्नरमध्ये. आता माझ्या बाजूला तुम्ही बघू शकता, हे डीमार्टचं स्टॉल आहे. आज फारशी गर्दी नाही आहे, पण उद्या जी आहे, उद्या रविवार असतो, रविवारी खूप गर्दी असते. आज महिना अखेर असल्यामुळे लोकांकडे पैसे नाही आहेत. तर अशा प्रकारे मी या रोडनं जात आहे. जी तर मित्रांनो, या साईडवर आलेलो आहे मी आणि इथे गाडी खाली करत आहे या साईडला. आणि पालक जे बांधणं आहे, इथं पालक बांधणं आहे. म्हणजे अशा प्रकारे माझं काम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.